रिलकी आय जा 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 वाटेन जा. जा. सकाळ झाली आहे आणि सगळ्यांची गुरं रानात चरायला निघाली आहेत. जग्याबाबांनी अजून त्यांच्या गायी सोडल्या नाही आहेत, तर त्या वाड्यातूनच हंबरतायत. आणि दिवसाची अगदी प्रसन्न सुरुवात झाली आहे. आज रक्षाबंधन आहे. तुम्हा सगळ्यांना रक्षाबंधनाच्या आणि नारळी पौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. <clears throat> रक्षाबंधन हा एक दिवस साजरा करण्यासारखा सण नाही आहे. ज्या दिवशी आपल्या देशातला प्रत्येक पुरुष समोर आलेल्या प्रत्येक परस्त्रीला बहिणी समान मानेल ना, तर त्या दिवशी खऱ्या अर्थाने रक्षाबंधन साजरं होईल. आणि सध्या देशात जी परिस्थिती चालू आहे सगळ्यांनाच माहिती आहे. न्याय मिळायलाच हवा आहे आणि त्यासाठी आपण सगळ्यांनी आवाज उठवायला हवा आहे. कारण भलेही त्या डॉक्टर होत्या, पण त्याआधी त्या एक माणूस होत्या आणि आपण सगळे माणूसच आहोत. तर त्यामुळे फक्त डॉक्टर ही कम्युनिटी नाही, तर सबंध भारताने त्याविरोधात आवाज उठवायला हवा आहे. तरच या देशातले कायदे थोडेफार बदलतील आणि ते बदलायला हवेत. त्यामुळे रेज your voice please.
गेल्या काही वर्षांपासून मी सगळ्यात पहिली राखी स्वामींना बांधते. सगळे प्रयत्न करून झाल्यानंतर, दमल्यानंतर, प्रसंगी हरल्यानंतर शेवटची हाक कुणाला मारायची असा प्रश्न जेव्हा पडतो ना, तेव्हा माझ्या नजरेसमोर फक्त स्वामीच येतात. आणि यावर्षी तर माझ्यासोबतच या जगातल्या प्रत्येक लेकीबाळीचं संरक्षण करा आणि तशीच जर वेळ आली तर समोर आलेल्या प्रत्येक जनावराचा प्रतिकार करण्याची ताकदही आम्हाला द्या, हे एवढंच मागणं मागितलं.
हे जे दोघं जण समोर तुम्हाला दिसतायत तर ते माझ्या मामांचे मुलगे आहेत, शुभम आणि कार्तिक. यावर्षी दादा भैया रक्षाबंधनाला नाही आहेत. आम्ही त्यांना खूप मिस केलं. भले आम्ही एकाच आईच्या पोटातून जन्म नसेल घेतला, पण आमची माया कधीच कमी पडली नाही आहे. आम्ही सगळ्यांवर एकमेकांवर तेवढंच प्रेम करतो, कदाचित सख्या भावंडांपेक्षाही जास्त प्रेम करतो. आणि म्हणूनच हे सगळेजण रक्षाबंधनासाठी माझी वाट पाहत थांबलेले असतात दरवर्षी.
रक्षाबंधनाच्या नंतर मी आज भेटतीये तुम्हाला, म्हणजे याच व्हिडिओमध्ये. <clears throat> सध्या हे असंच चालू आहे, सकाळी उठायचं, आवरायचं, कामाला जायचं, संध्याकाळी घरी यायचं, रात्री झोपायचं, दुसऱ्या दिवशी पुन्हा पहिले पाडे 55. काही असं वेगळं घडत नाहीये जे तुमच्याशी शेअर करता येईल. आमचे जे दोन हे बैल आहेत ना, राजू आणि सोन्या, ते थोडेसे ना अतरंगी आहेत. बोकालतात लगेच, त्यांना जरा काही दिसलं ना की लगेच बोकालतात, म्हणून वाटेला लागेपर्यंत तरी सोडायला यावं लागतं. मम्मी येते कधीतरी, मी येते कधी, पप्पा येतात. आज मला वेळ होता म्हटलं मी जाऊन येते. पाऊस पडायला लागलाय आता हळूहळू. <clears throat> काल रात्री खूप वारा सुटला होता. आत्ता पडतोय तर ठीक आहे, गणपतीत कमी होऊ दे, असा राहिला तरी चालेल. गणपती अवघ्या 17 दिवसांवर येऊन थांबलेत आणि अजून काहीच तयारी सुरू झाली नाहीये. बघू कसं काय होतंय सगळं. टेन्शन येतं की देवबाप्पा येतोय आणि आपली तयारी नाही झाली, पण होईल. आणि सगळीकडे हेच तर आहे, गणपती घरात येऊन बसला ना तरी सुद्धा खिडूक मिडूक काही ना काही असतंच असतं, हो ना?
मागच्या एका व्हिडिओमध्ये तुम्हाला सांगितलं होतं की ज्या दिवशी गावदेवीच्या देवळात जागर असतो तर त्या दिवशी आम्हा सगळ्यांना पोतं दिलं जातं. आता जे स्वामींच्या फोटोवर एक पांढरा धागा तुम्हाला दिसतोय तर त्यालाच पोतं असं म्हणतात.
परवाच्याच व्हिडिओमध्ये म्हटलं होतं ना की पाऊस गेलाय, तर तो कालपासून पुन्हा पडायला लागलाय आणि एवढा पडतोय जेवढा लावणीत पण पडला नव्हता. आणि आपल्या या आधीच्या व्हिडिओमध्ये एका दादांनी कमेंट केली होती की गणपतीत इतर वेळी नाही पडत, पण ज्या दिवशी गौरी येतात किंवा गणपती बाप्पांचं विसर्जन होतं तर त्या दिवशी तो पडतो. आणि आमच्याकडे असं सुद्धा म्हणतात की गणपती किंवा गौरी जर ओल्या पायांनी आले ना तर जातात सुद्धा ओल्या पायांनी. म्हणजे जर येताना पाऊस असेल तर जाताना सुद्धा पाऊस असतोच असतो.
एकटी माझी मम्मी घर किती साफ करेल ना, आणि त्यात गणपती, शिमगा, दिवाळी याच्या आधी घराची साफसफाई करणं, बाप रे, नको वाटतो तो दिवस, कधी एकदा साफ करून होतंय घर असं होतं. तर त्यामुळेच मला जेव्हा वेळ मिळतो, सुट्टी असते, तर तेव्हा आम्ही दोघी मिळून थोडं थोडं का होईना कपाट वगैरे साफ करून घेतलं. आणि आज असंच कपाट साफ करत असताना मला माझ्या आयुष्यातली एक खूप मोठी कमाई सापडली. तुम्हाला बघायचं आहे?
आता जरा आम्ही सगळ्या घराची साफसफाई म्हणजे कपाटाचीच साफसफाई करतोय ना, तर तेव्हा बघा मला हे कपाटात काय दिसलंय. हे वक्तृत्व स्पर्धेचं बक्षीस आहे. नववीत असताना मी तालुकास्तरीय वक्तृत्व स्पर्धेत भाग घेतला होता आणि माझ्या आयुष्यातली ती पहिली अशी मोठी स्पर्धा होती. आज त्या स्पर्धेपर्यंत मी शाळेत वेगवेगळ्या स्पर्धांमध्ये बऱ्याचदा भाग घेतला होता, पण तालुका स्तरासारख्या स्पर्धांमध्ये भाग कधीच घेतला नव्हता. तो नववीत असताना पहिल्यांदा घेण्याची संधी मिळाली आणि त्यावेळी आमच्या अख्ख्या तालुक्यात वक्तृत्व स्पर्धेमध्ये मी तिसरी आले होते आणि तेव्हा मला हे बक्षीस मिळालं होतं. वक्तृत्व स्पर्धांच्या बऱ्याच आठवणी आहेत, त्या पुन्हा कधीतरी नंतर येत्या व्हिडिओजमध्ये सांगेन. पण आधी घर साफसफाईला काढलंय, कपाटं साफसफाईला काढली आहेत, ती काय व्यवस्थित करून घेते. शेत बघा कसं अगदी हिरवं हिरवं गार सगळीकडे, जिथवर नजर जाईल तिथवर हिरवंच हिरवं सगळं झालंय. तुम्हाला जी ट्रॉफी दाखवली ना, ती ट्रॉफी माझ्या मनाच्या खूप जवळ आहे, कारण माझ्या आयुष्यातली ती पहिली ट्रॉफी आहे जी मला मिळाली होती आणि खूप छान वाटतं त्या ट्रॉफीकडे बघितल्यावर. नंतर काही आठवणी नाही तेवढ्या गोळा झाल्या, पण त्या वक्तृत्व स्पर्धांमुळे मी आज इथे कॅमेरासमोर उभं राहून तुमच्यासमोर चार शब्द का होईना कॉन्फिडेंटली बोलू शकते आणि याचं सगळ्यात मोठं श्रेय जातं माझ्या मराठी शाळेतल्या शिक्षकांना, त्याच्यानंतर हायस्कूलमधल्या शिक्षकांना, की ज्यांच्यामुळे मी आज इथे उभी राहून काहीतरी करू शकते, तुमच्यासमोर चार शब्द का होईना कॉन्फिडेंटली बोलू शकते. तर आणि आता कोकणात सगळ्या घरांमध्ये असंच सगळं एकदम क्लिनिंग वगैरे चालू आहे, कारण गणपती बाप्पा येण्याची वेळ जवळ येते आहे. उद्या जन्माष्टमी आहे. आमच्या वाडीमध्ये त्याचंसुद्धा एक छोटेखानी कार्यक्रम असतो. आपली जी सुगी काकी आहे ना, तिच्या घरामध्ये तिच्याकडे मांड असतो जन्माष्टमीचा, तर आम्ही सगळेजण तिथे जमतो. तर त्याचा एक ब्लॉगसुद्धा जमला तर मी नक्की पोस्ट करेन. आणि तुम्ही सांगा मला कमेंटमध्ये आजचा ब्लॉग कसा वाटला. माझ्या वक्तृत्व स्पर्धांमधल्या ज्या आठवणी आहेत तर त्याच्याबद्दल तुम्हाला काही जाणून घ्यायचं असेल तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून नक्की कळवा. मी सांगेन कधीतरी तशा आठवणी. आणि तुमच्या आयुष्यातल्या स्पर्धांमध्ये भाग घेतलेल्याच्या काही आठवणी असतील तर त्यासुद्धा या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट नक्की करा, मला त्या वाचायलासुद्धा आवडतील. आणि हो, We are very close to 1K subscribers. तर त्याच्यामुळे प्लीज प्लीज आपल्या चॅनलला मला सगळ्यांनी एकमेकांना असाच सपोर्ट करूया आणि पुढे जाऊया आपण. 1000 सबस्क्रायबर्सच्या अगदी अगदी नजरेच्या टप्प्यात हाताच्या बोटांवर मोजण्या इतकी मंडळी राहिली आहेत, जे आपल्या फॅमिलीमध्ये सामील झाली की आपण 1000 सबस्क्रायबर्सचा एक खूप मोठा टप्पा, एक खूप मोठी अचिव्हमेंट पार करू. तर please do like, share, comment and subscribe to our अस्सल कोकणातलं चॅनल Mi Vishakha.